शहापूरमध्ये शहापूर महोत्सव सुरू आहे. दहा, अकरा, बारा असं तीन दिवसाचा. या ठिकाणी सुजाताज किचन हे एक स्टॉल आपल्याला मिळालेले आहे. आपण यांच्याकडून जाणून घेऊया कशा प्रकारचं स्टॉल या ठिकाणी करण्यात आलेले आणि कशा प्रकारचे खाद्यपदार्थ या ठिकाणी येणाऱ्या अ, जे अ, महोत्सवामध्ये येत आहेत त्यांना कशा प्रकारचं खाद्यपदार्थ या ठिकाणी खावायस मिळणार. सर्वप्रथम आपलं नाव आम्हाला सांगा.
अ, सुजाता राजेश फुले, शहापूरला राहतो. हा, आम्ही घरगुती प्र- अ, स्वयंपाक बनवतो. हा, आणि आता आम्ही इथे चिकन अ, भाकरी, मटन भाकरी, खिमा भाकरी आणि खि- मटन खिमा वडापाव बनवले.
याच्यामध्ये स्पेशल असं काय?
स्पेशल म्हणजे आमचं सगळं घरगु- घरगुती मसाले असतात. आम्ही बाहेरचं काही वापरत नाही आणि तेल वगैरे आमचं सगळं सारखं असते.
हा.
हा, आणि आम्ही घरून सुद्धा टिफिन सर्व्हिस वगैरे देतो, ऑर्डर घेतो.
हे वडे जे आहेत ते खिम्याचे वडे?
हा, खिमा वडापाव येतो.
खिमा वडा.
हो, खिमा वडापाव.
कशा प्रकारे बनवला जातो?
हा, म्हणजे आपण पहिले अ, बटाटी जसं उकडतो वडापावसाठी तसे व- बटाटी घेऊन खिमाची वेगळी भाजी करून त्याच्यामध्ये मिक्स करून खिमा वडापाव बनवला जातो. हो.
आणि ह्या ठिकाणी मटन, चिकन आणि खिमा असं टिका आणि भाकरी या सगळे आपल्याकडून बनवतात.
हा. हो. हो, सगळं आपल्याकडचं.
अं, आज या ठिकाणी स्टॉल आपण अं, महोत्सवामध्ये लावलेले आहे. महोत्सवाव्यतिरिक्त जर कधी कोणाला हे खावायची इच्छा झाली तर आपलं कुठे दुसरं स्टॉल वगैरे आहे?
हो. स्टॉल वगैरे नाही, आम्ही घरूनच करतो, घरगुती करतो, पण आम्ही ऑर्डर घेतो.
आपल्या प्रेक्षकांसाठी आपला अं, नाव आणि नंबर, मोबाईल नंबर या ठिकाणी सांगा.
सुजाता राजेश फुले, सुजाताज किचन, eight six nine eight triple zero three eight three.
हा. पुन्हा एकदा.
याच्यावर eight six nine eight triple zero three eight three याच्यावर संपर्क करू शकता व्हॉट्सअप.
पुन्हा एकदा. या ठिकाणी आपण अ, या क- सुजाताज किचनचा या ठिकाणी स्वाद देखील घ्या आणि याच्यानंतर देखील आपल्याला जर काही यातलं हवं असलं तर यांचा फोन नंबर आपण खाली देणार आहोत. या फोन नंबरवरती संपर्क करून आपण हे हे खाद्यपदार्थ कधीही आपल्याला उपलब्ध होऊ शकतात. शहापूरमध्येच हे राहतात. यांचं सुजाताज किचन म्हणून खाद्यपदार्थाचं या ठिकाणी अ, बनवतात आणि विक्री देखील करतात. घरगुती चव आहे, घरगुती मसाले, खरोखर छान अशी चव या ठिकाणी प्रे- अ, म्हणजे रसिकांना, खाद्य ज्यांना खाण्याची आवड आहे, खाद्य संस्कृती ज्यांना आवडते, या सगळ्यांसाठी आपण या ठिकाणी सांगूया की या तीन दिवस आहेत, या तीन दिवसामध्ये या या ठिकाणी आणि खाद्यपदार्थाची चव बघा. जनता दरबारशी बघत राहा आणि जनता दरबार पाहत असल्याबद्दल आपल्या सगळ्या प्रेक्षकांना या ठिकाणी आभार. आपल्या जनता दरबारशी बोलल्याबद्दल आपले आभार.
धन्यवाद.